नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर मी आलेलो आहे केरळला आणि केरळचे सगळे या ठिकाणी जे काही क्रॉप्स असतील ते आपण या ठिकाणी एक्सप्लोर करणार आहे. तर केरळ फेमस आहे ते म्हणजे मसाल्यांच्या पदार्थांसाठी. आत्ता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे हा आहे वेल. तर हा वेल कशाचा आहे? आपण घरी काळे मिरे वापरता, नक्कीच मसाल्यामध्ये काळ्या मिऱ्यांचा वापर करतो, तर त्याच काळ्या मिऱ्यांचा हा जो आहे हा वेल आहे. बघू शकता इथे खूप सारे असे वेल निघालेले आहेत. मी आता जस्ट फिरत होतो इकडं तिकडं, तर प्रत्येक झाडावर जे आहे तुम्हाला जे आहे काळ्या मिऱ्यांचं त्या ठिकाणी वेल दिसेल. हे अशा प्रकारचे तुम्हाला मिरे लागलेले दिसतील गुच्छामध्ये. आणि हे मिरे जे आहेत आता हिरवे आहेत, हे काळे झाले की हे लगेच त्या ठिकाणी आपल्या मसाल्यासाठी खाण्यासाठी त्या ठिकाणी वापरले जातात. तर अशा प्रकारे केरळमध्ये अतिशय चांगले चांगले प्लांट्स त्या ठिकाणी आहेत, मसाल्याचे पदार्थ वेगवेगळे आहेत, विलायची, त्याच्यानंतर चहा, कॉफी, त्याच्यानंतर जे आहे सुपारी, अशी वेगवेगळे झाडं आहेत. तर ते प्रत्येक क्रॉप आपण बघणार आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओशी जुळलेले राहा, चॅनलशी जुळलेले राहा. प्रत्येक क्रॉप आपण बघणार आहे या kerla टूरमध्ये. धन्यवाद.